कुंभमेळ्याच्या नावाखाली नाशिक भकास करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे का? तपोवनातील अठराशे वृक्ष तोडून राम सीता लक्ष्मणचे वास्तव्य असलेले जंगल तोडण्यासाठीचा अट्टाहास का आणि कशासाठी? कुंभमेळ्यानंतर या जमिनी सत्ताधाऱ्यांना बळकावायच्या आहेत का? मंत्री महाजन म्हणतात, एक झाड तोडले तर दहा झाडे लावू. अहो महाजन साहेब, तुमच्या मुनगंटीवारांनी तेहतीस कोटी झाडे लावली होती, त्याचे काय झाले आहे ते एकदा सांगा बरं. पाच दिवसांत नाशिकमधील खड्डे तुम्ही बुजवणार होते म्हणे. किती खड्डे बुजवले? एक महिना होऊन गेला. कुंभमेळ्याच्या नावाखाली करोडोंची लुटमार आता थेट झाडे तोडून पर्यावरणाचा ऱ्हास करण्यापर्यंत आली आहे. नाशिककर जागा हो अन सत्ताधाऱ्यांचे हे मनसुबे उधळून लाव. नाशिकचा कुंभमेळा अवघ्या दीड दोन वर्षावर आला आहे. कुंभमेळ्यासाठी सरकारकडून थोडे थिडके नव्हे तर तब्बल पंचवीस हजार कोटींचे कामे टप्प्याटप्प्याने करण्यात येणार आहे. बारा नर्ष वर्षानंतर येणाऱ्या या कुंभमेळ्यावर खर्च होत असलेल्या पंचवीस हजार कोटींच्या विकास कामांच्या मलईवर सर्व सत्ताधाऱ्यांचे लक्ष लागून आहे. म्हणूनच तर कामे करण्यासाठी क्लब टेंडरिंगचा खटाटोप करून मॅनेज अन सोयीचे टेंडर करून थेट महाराष्ट्राबाहेरच्या ठेकेदारांना यात उतरविले आहे. टक्केवारीची मलई खायला सोपे जाते म्हणून महाराष्ट्रातील ठेकेदारच नव्हते जणू. नाशिक येथील तपोवन या उद्यानात राम सीता लक्ष्मण यांचा वावर होता. या परिसरात मोठमोठे वृक्ष आहेत. छोटेखानी जंगल म्हटले तरी चालेल असा हा परिसर आहे. शेकडो झाडांमुळे पर्यावरण संतुलन राहण्यास मदत होते, हवा शुद्ध राहते. या परिसरात दररोज नाशिकमधील हजारो नाशिककर सकाळी फिरण्यासाठी येत असतात. नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाण असल्याने या उद्यानाचा नाशिककरांना मोठा फायदा आहे. परंतु कुंभमेळ्याच्या नावाखाली या परिसरातील तब्बल अठराशे मोठमोठी झाडे तोडून या परिसरात साधुग्राम बांधण्यासाठी सरकार, नाशिक महानगरपालिका पुढे आली आहे. त्यानुसार सदर झाडे तोडण्यासाठी मनपाने हालचाल करत आहेत. परंतु नाशिककर जनतेने या कृतीचा मोठा विरोध दर्शविला आहे. बारा वर्षातून येणाऱ्या दोन वर्षाच्या कुंभमेळ्यासाठी शेकडो वर्षांचे मोठमोठे वृक्ष तोडण्याची खरंच गरज आहे काय? तपोवनातील या शेकडो एकर ऐतिहासिक जागेवर सत्ताधाऱ्यांचा डोळा तर नाही ना, असाही शंका उपस्थित होते. कुंभमेळ्याच्या नावाखाली झाडे तोडायची, परिसर मोकळा करायचा, कुंभमेळा झाला की मग हळूच सरकारच्या माध्यमातून या शेकडो हेक्टर जमिनी बळकावायचा तर प्रयत्न होत नाही ना? कारण अशाच प्रकार यापूर्वीही नाशिकच्या शेकडो जमिनी काही राजकारण्यांनी बळकावल्या आहेत.
तोच प्रयत्न पुन्हा होत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. तपोवन हे ऐतिहासिक वारसा असलेला परिसर आहे. मनपाने इतर ठिकाणी दुसरीकडे साधुग्राम उभारावे. या परिसरात अनेक साधूंचे आखाडेही आहेत. तेथेही हे साधू राहू शकतात. साधूंच्या राहण्यासाठी झाडे तोडणे हा कोणता शहाणपणा आहे बरं? रस्ते, पूल, इमारती, शौचालय अशा अनेक कामांवर पंचवीस हजार कोटी खर्च करून सत्ताधाऱ्यांचा डोळा निधीच्या मलईवर आहे. म्हणूनच तर रामकुंडातील अतिशय मजबूत दोन हजार पंधरामध्येच बांधलेले वस्त्रांतरगृह तोडून नवीन बांधण्याचा घाट घातला आहे. कुठल्याही स्थितीत निधी खर्च करणे आणि त्यातून मिळणारा मलिदा खाणे इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही आता थेट तपोवन परिसरातील वृक्षांच्या कत्तली करण्यापर्यंत गेलात, हे नाशिककर अजिबात सहन करणार नाही. तुमचे गुप्त मनसुबे उधळल्याशिवाय नाशिककर बसणार नाही. सरकारकडे शिक्षणावर खर्च करण्यासाठी पैसा नाही म्हणून दोन हजार शाळा बंद केल्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसा नाही, फक्त तारीख पे तारीख सुरू आहे. ग्रामीण भागातील रस्ते, पाणी, आरोग्य, वीज, इतर अनेक सुविधा पुरवण्यासाठी निधी नाही. अनेक शाळांना धड इमारती नाही, दवाखान्यांत सुविधा नाही. थोडक्यात काय तर शिक्षण, आरोग्य, रस्ते आदी मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी सरकारकडे पैसा नाही, पण धार्मिकतेच्या नावाखाली होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तब्बल पंचवीस हजार कोटी रुपये खर्च करण्यासाठी आहेत, हे विशेषच म्हणावे लागेल. बरं, या कुंभमेळ्यामुळे नाशिकचे काय भले होणार बरं? दोन तीन कोट लोक येणार, तात्पुरता रोजगार उपलब्ध होणार, परंतु प्रचंड रोगराई, अस्वच्छता, गोंगाट, चेंगराचेंगरी, पर्यावरणाचा ऱ्हास करून जाणार आहे. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी तुम्ही काहीच उपाययोजना करणार नाही, परंतु जी शेकडो वर्षाची नैसर्गिक पर्यावरणाचा समतोल राखणारे वृक्ष आहेत ती तरी तोडू नका. या सगळ्या जागा सोडून फक्त तपोवनातीलच झाडे तोडण्यासाठीचा हट्ट का करताय? मंत्री महाजन म्हणतात, एक झाड तोडले तर दहा झाडे लावू. अहो महाजन साहेब, तुमच्या मुनगंटीवार यांनी तेहतीस कोटी झाडे लावली होती. त्या झाडांचे पुढे काय झाले आहे हे एकदा महाराष्ट्राला सांगा बरं. दिवाळीच्या तोंडावर तुम्ही नाशिक शहरामधील सर्व खड्डे पाच दिवसांत बुजवणार होते. महिना उलटून गेला तरी खड्डे आहेत तशीच आहेत. रस्त्याची तुम्ही तुम्ही नाशकात महिना पंधरा दिवसांतून येतात, बैठका घेतात, पाहणी करतात, भेटीगाठी घेतात, बाकी वेळ तुमचा जामनेरलाच असतो. तेव्हा नाशिककरांच्या पर्यावरणाचा ऱ्हास करणारा राक्षसी निर्णय घेऊ नका, एवढीच विनंती. निफाड टाइम्स न्यूजच्या वतीने सर्व वृक्षप्रेमी तसेच नाशिककर जनतेला नम्र आवाहन आहे की नाशिक महानगरपालिका आणि सरकारच्या या निर्णयाविरोधात पुढे येऊन वृक्षांची ही कत्तल थांबवण्यासाठी सर्वांनी एकजूट होणे गरजेचे आहे.